चला आता आपण पोहोचलो आपल्या सासरवाडीला. तर आता आपण थोडा वेळ इथं पाहुणचार घेऊया. मित्रांनो, आता आपण <clears throat> यांच्या मळ्यात पोहोचलो आहे. तर आता आपण टार्प टाकणार आहोत आणि आजचं कॅम्पिंग आपण इथेच करणार आहोत.
इकडे व्हेजवाल्यांसाठी आपण शेवभाजी बनवत आहोत आणि तिकडे नॉनव्हेजची तयारी चालू आहे.
याला म्हणते भाकरी. हे आहे बाजरीचं पीठ. बाजरीच्या पीठ जेवढं जास्त मळलं चांगलं. जास्त मोठा गोळा घेतला का भाकर जाड येते, छोटा गोळा घेतला तर भाकर.
पाणी
ओरे शंभो, हर हर महादेव.
बो हर हर महादेव.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण जात आहोत उंबरखेड पिंपळगावला जात आहोत. आपल्या सासऱ्यांची शेती आहे, तिथं आज आपली कॅम्पिंग असणार आहे. तर अगदी निसर्गाच्या सान्निध्यात असंच आपलं एक ठिकाण खूप खास आहे, कारण आपण ज्या शेतीत जाणार आहोत ते आपल्या सासऱ्यांची शेती आहे. तर चला तर जाऊया.
जाऊ. शेतीचं वातावरण, ताज्या हवेची झुळूक आणि आजचा दिवस एकदम धमाल जाणार आहे, कारण आज माझे सगळे माहेरची मंडळी तिथे राहणार आहे. बहिणी, बहिणींचे मुलं, भाचे, भावजई सगळे राहणार आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे एकदम धमाल आणि मस्तीचा दिवस जाणार आहे.
तर
माझा माहेर असल्यामुळे अजून मस्तीचा जाणार आहे.
चला तर आता निघूया आपण.
तर जाऊया,
वाटेतलं थोडंसं तुम्हाला दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर जाऊया.
तर जाऊया.
थांब, मला घे थोडं.
बोल ना तुम्ही, बोल.
चला तर आता निघूया आमच्या माहेरी, आमच्या दाजींना घेऊन. चला.
आता हे ओझर लागले. ओझरवरून जात आपण पिंपळगावला जाताना उड्डाण पूल आहे ओझरचा.
हे छान दिसतं पिवळं.
डाव्या हाताला खूप असे छान खंडेराव महाराजचे मंदिर आहे. मित्रांनो, आता पिंपळगावचा टोल नाका लागलेला आपल्याला. आणि ह्या टोलचं असं वैशिष्ट्य आहे, जर तुम्ही नाशिक जिल्ह्यातले असाल तर लोकल करणं खूप गरजेचं आहे. फक्त ऑफिसमध्ये एक आधार कार्ड द्यावं लागतं, ते जर केलं तर आपल्याला लोकल लागतो, म्हणजे वन साईड 45 आणि जाऊन येऊन बहुतेक 60 रुपये लागतो. नाहीतर असं तुम्ही जर लोकल केलं नाही तर तुम्हाला कमीत कमी 230 रुपये वन साईड टोल लागेल. एक असं या टोलचं वैशिष्ट्य आहे, त्याच्यामुळे इथला टोल लोकल करून घेणे. आपण उंबरखेडला जाताना हा जो हायवे आहे हा मुंबई दिल्ली एक्सप्रेस हायवे आहे आणि आपण आता सर्व्हिस रोडला लागलो आहे. आणि आता पिंपळगाव राईट साईडला पिंपळगाव आहे आणि लेफ्टला आपण उंबरखेडला जाण्यासाठी टर्न मारलेला आहे. हा आपण सर्व्हिस रस्ता खालचा आणि वरचा हायवे. असं उजव्या बाजूला पिंपळगाव आहे आणि इकडे आपण उंबरखेडला जात आहोत.
आणि हे पिंपळगाव जे शहर आहे छोटं, त्याचा तालुका निफाड आहे. आणि पिंपळगाव हे नाशिक जिल्ह्यातलं खूप प्रसिद्ध असं शेतकऱ्यांचं उत्पन्न खूप निघते ते.
दुबई म्हणून ओळखलं जातं.
द्राक्ष, टमाटे, कांदा, खूप छान असं मोठे मार्केट आहे पिंपळगाव बसवंत.
टमाटे, कांदा, मार्केट मोठे मोठे.
हे तुम्ही नाशिक जिल्ह्याची एक छोटी दुबई म्हटले तरी चालेल, काय हरकत नाही, बरोबर आहे ना?
हा,
पिंपळगाव साकोरा रस्ता आहे, उंबरखेड लागतं आपल्याला. मित्रांनो, आता आपण उंबरखेड या छोट्या गावात पोहोचलेलो आहोत. आता ही माझी सासरवाडी आहे आणि तुम्हाला मी एक असं सांगायचं आहे की ही जी शाळा आहे आता त्यांनी बांधली आहे. माझं लग्न 1997 साली इथंच झालेलं आहे.
ते शाळा पाडून हॉल झालाय तिथे
ते मी तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर.
माझ्या मायेचं उंबरखेड गाव आहे. यांना 2 पुरस्कार मिळाले आहे.
या गावाला आदर्श.
या गावाला 2 पुरस्कार मिळालेले.
ह्या गावाला
पूर्ण आमचं बालपणच इथे गेलेलं आहे सगळं. आता रिवाइंड होतंय आमच्या मनामध्ये. <laughs> या चिंचेच्या झाडाखाली आम्ही किती खेळलेलो आहे, इथे आमची शाळा होती.
हो हे चिंचेचं झाड आहे. हे आमच्या लहानपणापासून हे झाड असं असंच आहे. इथं आम्ही शाळेमध्ये आलं का चिंचाचा गोळा करायला यायचो. मजा वेगळी होती.
पूर्वी ही शाळा होती, आता इथे हॉल केला त्यांनी आणि आता इथे त्यांनी नवीन शाळा बनवलेली आहे.
समोर ग्रामपंचायत आहे, समोर
पुढे ग्रामपंचायतचं ऑफिस आहे.
इथे सभागृह या.
पूर्वी इथे जुनी शाळा होती, तिथे आपले लग्न झालेले आहेत 1997 साली आणि आता ही नवीन शाळा केलेली अशा प्रकारे.
इकडे घ्या बोर्ड
आणि असे इथं जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि इथे ग्रामपंचायत पण आहे अशा प्रकारे. आणि इथे त्यांनी फिल्टर प्लांट बनवलेला आहे पाण्याचा. अशा या गावासाठी सुविधा बनवलेली आहे फिल्टर प्लांटची. असे इथे येऊन फिल्टर प्लांट घेता. हे असं उंबरखेडचं ग्रामपंचायत कार्यालय अशा प्रकारे.
ह्या आमच्या 12 गाड्या आहे. भैरवाची यात्रा असते आमची. ह्या 12 गाड्या ओढल्या जातात. कोण ओढतो?
खूप मोठी यात्रा असते
खूप मोठी यात्रा असते त्याचा
भैरवाची. हे तलाठी कार्यालय दिलीप अण्णा बनकर यांनी बनवून दिलेलं आहे.
कार्यालय.
काम चालू आहे आणि ही शाळा ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस आपण परत एक वेळेस भेट द्यायला येऊया. चला तर आता आपण पहिले गावातल्या घरात जाऊया, त्यांच्या घरी जाऊया, गावातल्या घरी जाऊया, मग नंतर आपण शेतात जाऊया.
चला, आज आलोय आम्ही आमच्या माहेरी. मी, माझी बहीण. तिला जास्त घाई होती त्याच्यामुळे ती गेली.
चला आता आपण पोहोचलो आपल्या सासरवाडीला.
चला.
तर आता आपण थोडा वेळ इथं पाहुणचार घेऊया आणि मग आपण शेताकडे
प्रतीक का बरं निघून आला?
शेताकडे.
जाऊया.
ओळख द्यायची होती ना एवढी.
हा आमच्या मळ्याचा रस्ता आहे. आता आपण मळ्यात चाललोय.
हा त्यांच्या शेतीवर जाण्याचा रस्ता आहे. आपण शेती म्हणजे मळा आहे त्यांचा तिथे, तर आपण तिथे जात आहोत आता. आणि आता आपण तिथे आजचा कॅम्पिंगचा सेटअप करणार आहोत.
चला आता जाऊया.
हे असे बंगले पण बनवलेले आहे रस्त्याला.
प्रगतिशील गाव आहे आमचं हे. आधी काही नव्हतं, आता मोठे मोठे घरं, मोठे मोठे बंगले झालेले आहे लोकांचे. बागायतदार गाव आहे आमचं.
मित्रांनो, आता आपण यांच्या मळ्यात पोहोचलो आहे. यांच्या शेतीवर आलो आपण. आता आपण इकडून आलो आणि आता इथं त्यांची शेती आहे. तर आता आपण शेतीत आपला आजचा कॅम्पिंगचा सेटअप लावणार आहोत. अशा प्रकारे इथं ओळ आहे असा मस्त. हा पावसाळ्यात खूप वाहत असतो हा ओळ, खूप छान वाहतो पावसाळ्यात. आता आपण इथं पोहोचलो आहोत आणि आता आपण आपला पूर्ण कॅम्पिंगचा सेटअप लावणार आहोत. तर चला तर आता कॅम्पिंगचा सेटअप लावूया आपण. अशा प्रकारे त्यांचं इथं मळा आहे, इथं त्यांच्या काकाचं घर आहे. आता आपण तात्पुरता गाडी इथे लावली थोडा वेळ. हे त्यांच्या उजव्या हाताला जे आहे हे का त्यांच्या काकांचं घर आहे आणि डाव्या हाताचं जे आहे ते आपला संदीप आपला शालक आहे, जे आपले सासरे त्यांचं आहे. आता सध्या त्यांनी द्राक्ष बागेची छाटणी केलेली आहे, तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे उजव्या बाजूला शेती विहीर आहे आणि इथे पाण्याची कसलीच कमतरता नसते, 12ही महिने पाणी असतं. त्याच्यामुळं पिंपळगावमध्ये शेतीचं खूप साधन खूप उत्तम आहे. अशा प्रकारे निसर्गाने जर काही चमत्कार घडवला तरच प्रॉब्लेम येतो. पूर्ण भरलेली ना विहीर अशा प्रकारे. आणि हे जे शेत आहे हे निशाच्या वडिलांचं, म्हणजे माझे सासरेबा. आता त्यांनी एक ओपन झाले काही, तिकडचा बाग त्यांनी तोडून टाकला. आता या बागाची त्यांनी छाटणी केलेली आहे, परंतु आता याचं काम चालू झालं. अशा प्रकारे छोटे छोटे आता झाडं यायला लागलेले आहेत. आपण नेक्स्ट टाईम इथं कॅम्पिंग करणार आहोत. ज्यावेळेस द्राक्षाचा सीझन होईल ना त्यावेळेस आपण कॅम्पिंग करणारच आहोत इथं. तर आता आपण आपला सेटअप इथं लावतो. आता आपण चला तर आता सेटअप लावूया.
मित्रांनो, आपल्या कॅम्पिंगमध्ये फर्स्ट टाइम आपण आता टार्प टाकणार आहोत. आता तर आता आपण टार्प टाकणार आहोत आणि आजचं कॅम्पिंग आपण इथेच करणार आहोत. तर चला तर आता टार्प टाकूया आणि किचनचा सेटअप लावूया. आता गाडी लावून झाली आपली, आता हे लावूया.
मित्रांनो, आता आपण थकलो पूर्ण. आता आपला सेटअप तयार केलेला आहे आपण. आता तुम्हाला मी दाखवतो. असं आपण इकडं <clears throat> shower tent पण लावून दिलेलं आहे. आता तसं आपल्याला व्यवस्था आहे, परंतु आपण आज कॅम्पिंग या दृष्टिकोनातनं आपण मस्तपैकी असे फुल कॅम्पिंग करण्याचा प्रयत्न करणार आहोत आज. तर आता आपला पूर्ण सेटअप लावून झालेला असा. आता आपण फक्त गॅस पेटूया. आता मस्तपैकी थोडा कोरा चहा पिऊया, लेमन टी पिऊया आणि मग आपण पुढील कार्यक्रम सुरुवात करूया. आता ते गेलेले आहेत. आज आपलं काय करायचं मी तुम्हाला 1-2 मिनिटात सांगतो. अशा प्रकारे आपण सेटअप लावलेला आहे. असा त्यांचा हा छोटा ट्रॅक्टर त्यांचाच आहे. ही पूर्ण शेती त्यांचीच आहे. आता पुढच्या महिन्यात ते इथं काहीतरी लावतील, फ्लावर म्हणा, टमाटे म्हणा, काहीतरी लावतील, कांदे लावतील. या बाजूला त्यांचा द्राक्षाचा बाग आहे. आता तो छाटणी करून ठेवलेला आहे. हे मस्त पेरूचं झाड आहे. एक इथं मस्त नारळाचं झाड आहे. <clears throat> बाजूला एक लिंबूचं पण झाड आहे. याचं छान असे लिंबू पण आलेले आहेत तिथं. बाजूला सीताफळाचं पण झाड आहे. अशा प्रकारे भरपूर लिंबू लागलेले आहे. हे सीताफळाचं झाड आहे. चला तर आता आपण थोडं फ्रेश होऊया, मग पुढील कामाला जाऊया आपण.
ओय माझे बहिणीचे पोरं वच वच करताय. एक गेलं, एका बाईनं बसलेले, ही बहिणीची मुलगी. एक तवा तो भाचा तिकडे उड्या मारू राहिला, पेरूच्या झाडावर चढून राहिला. चहा पावडर टाक, आता साखर टाकते. पानं टाकतोय चहामध्ये. चहा नंतर आम्ही भात करणार आहे बाबा. आता भाऊजाई माझी तांदूळ निवडू राहिली. इथं आपला कोरा चहा झालाय आणि इकडे भाताची तयारी केली, पाणी उकळायला टाकलेले. अशा प्रकारे चहा झालाय आपला.
इकडे आमची वहिनी तांदूळ धुत आहे.
पाणी ठेवलं का गरम करायला?
इकडं आमची मुलं फोटोशूट चालू आहे यांचं.
देऊ का टाकून तांदूळ सोडू का?
आमची पूजा वहिनी कुकर लावतीये. घ्या कोरा चहा सगळ्यांनी. आता आमच्या सगळ्या गाई आता दिवाळीमुळे ना आमच्या सगळ्या गाई मामाच्या गावाला गेले. गाई कंडू इकडे.
छान झालाय मस्त.
आपण आता शेवभाजी बनवतोय. आता आपण तेल टाकतोय. पूजा मसाला दे का काढून तो,
हे व्हेज साठी बनवतोय आपण.
कारण काही नॉनव्हेज खाणारे काही व्हेज खाणारे. इकडे व्हेज वाल्यांसाठी आपण शेवभाजी बनवत आहोत आणि तिकडे नॉनव्हेजची तयारी चालू आहे. तर आता आपण शेवभाजी बनवूया.
आता आपलं चुलीवरचं, आता आपण चुलीवरचं चिकन बनवणार आहोत. आता चूल बनवत आहे आपण. आता
कुकरला असं मातीचं बूट घेतलेलं आहे, म्हणजे ते कुकर जळणार नाही, चुलीवर करायचं आहे म्हणून असं खेड्यामध्ये असं घेतात.
आता आपली चूल पेटून झाली आहे, बाकीचं तयारी इकडे चालू आहे. असे पाहुणे येऊन बसलेले आहे आपल्याकडे सगळे.
आता छान चूल पेटली आहे, कुकर ठेवलाय मी तापायला.
शेवची भाजी आपली झालेली आहे. आपण आता शेव टाकतोय आणि पुन्हा थोडंसं उकळी येऊ देऊ त्याला.
आपला मी आता तेल टाकतीये, तापलंय तर कांदा टाकतीये.
आज आपण आलो आहोत पिंपळगाव उंबरखेड येथे आपल्या सासऱ्यांच्या शेतीमध्ये. अगदी निसर्गाच्या सानिध्यात आपलं ठिकाण खूप खास आहे, कारण आपण ज्या शेतीत कॅम्पिंग करणार आहोत ती शेती आहे दिशेच्या वडिलांची. शेतीचं वातावरण ताजं, हवेचं झुळकू आणि आजचा दिवस एकदम धमाल करणार आहोत, कारण आपण आपले कॅम्पिंग चालू केल्यापासून फर्स्ट टाइम आपण नॉनव्हेजची बनवणार आहोत. तर आता आपण नॉनव्हेज बनवत आहोत. मित्रांनो, आज चुलीवरचं मस्त चिकन बनवणार आहोत गावठी स्टाईल मध्ये, खुल्या हवेत शेतीत. चुलीचा धुरकट सुगंध, मटणाचा वास आणि चिकनचा वास आणि मस्त गप्पा सगळं एकत्र येऊन आजचा दिवस एकदम धमाल जाणार आहे. चला तर उशीर न करता सुरुवात करूया आज म्हणणार वन डे कॅम्पिंगला आणि बघूया कसं जमणार आपलं पहिलं नॉनव्हेज कॅम्पिंग एक्सपिरियन्स. चला तर मग सुरू करूया. चला, अशा प्रकारे तापलेलं आहे. इकडे एक जण लसूण सोलायचं काय चालू आहे. चिकन धुतलं का सर्व?
हो, हे काय धुवून आणलंय.
छान. कारण आपल्या गाडीत आपण फक्त शेवभाजी बनवलेली आज, कारण आपल्याकडं व्हेज खाणारे पण आहेत आणि नॉनव्हेज खाणारे पण आहेत. अर्धी टीम आपली नॉनव्हेजची, अर्धी टीम व्हेजची आहे.
वहिनीकडनं आणते ना, मोठ्या वहिनीकडनं.
अशा प्रकारे आपण काही घरून आणलेले नाही भांडे.
पण इथं माझे दोन दोन घर असल्यानंतर काय मला काही कमी आहे का?
कमी आहे का?
हा, मोठ्या काकांचं घर आहे.
इकडं पीठ मळायचं काम चालू आहे.
भाकरीचं पीठ मस्त आहे, आम्ही व्हेजवाले.
अशा प्रकारे बघा निसर्ग किती सुंदर छान असा निसर्ग आहे.
जिरं मोहरं टाकत आहे आणि हळद आणि नमक, वेलची,
फुलवेलची आहे ना ती टाकले का?
फुल वेलचीच टाकली मी. चिकन टाकते मी आता शिजायला. आता कुकरचं झाकण लावते मी आणि चिकन शिजायला टाकते.
ठेवू द्यायचे आपण. हलत ना ते पकडून ठेवायला लागतं. पीठ थोडं पातळ झालंच.
याला म्हणते भाकरी. हे आहे बाजरीचं पीठ. बाजरीच्या पीठ जेवढं जास्त मळलं चांगलं तेवढी भाकर चांगली येते. पीठ मळायची मेहनत घ्यावा लागते भाकरीची. दर पोरी चांगली भाकर.
म्हाताऱ्या माणसाला
घरी जाऊन बल्ब घेऊन येते का?
जास्त मोठा गोळा घेतला का भाकर जाड येते, छोटा गोळा घेतला तर भाकर बांगड्या मोठ्याच झाल्या त्या.
पाणी मागे.
झाली कधी भाजली का? आणि आपली भाकरी तयार झाली, पीठ चांगलं मळल्यामुळे.
वरती ना जोर नाही लावताय.
अशा प्रकारे आपली शिट्टी झालेली आहे कुकरची. आता आपलं चिकन शिजलेलं आहे. आता आपण चिकन काढूया आणि फोडणी देऊया.
आता आपल्याला चिकनला फोडणी द्यायची, तर मी पहिले तेल टाकतीये आणि पहिल्यांदा चिकन बनवतीये मी चुलीवर. कधी लग्नाच्या आधी कधी बनवलं नाही, लग्नानंतर आता पहिल्यांदा बनवतीये.
आजची कॅम्पिंग आपली खूप वेगळी आहे. जवळजवळ 15 लोकांचा सेटअप आहे आजचा. त्याच्यातले अर्धे नॉनव्हेजवाले, अर्धे व्हेजवाले.
कांदा, लसूण, आलं, खोबरं, कोथिंबीर असा हा पूर्ण मसाला, कांदा खोबरं भाजून घेतलेला आहे आणि हा काळा मसाला बनवून आणलेला आहे, भाऊजाईनी आणलेला आहे माझ्या घरून बनवून. पाणी टाका ना.
वा, काय सुगंध आला ना हा मसाल्याचा.
हा, मस्त आला, छान आला.
अशा प्रकारे इकडे लाईटचा पण कार्यक्रम चालू आहे. एक लाईट लावायचा आपल्याला आता इथे.
मसाला आपला असा छान असा झालाय, मस्त तेल सोडलंय मसाल्यानी. मी थोडीशी ग्रेव्ही टाकतीये, मसाला जळू नये म्हणून.
आणि चिकन पण आमचं इतकं छान शिजलेलं आहे आणि काय वास आहे, वा वा वा. काळ्या मसाल्याची भाजी अशी छान आपण चुलीवरची पहिल्यांदा करतोय. आता मी काळा मसाला टाकतेय, लाल तिखट, धना पावडर, हळद थोडी, आणि हा आपला चिकन मसाला आहे.
ट्रॅक्टरची चावी ट्रॅक्टरला आहे का? कुठं ठेवली?
एव्हरेस्टचा चिकन मसाला छान आहे, त्या छान सुगंध आणि स्मेल आणि चव खूप छान येते. मसाला जळू नये म्हणून हे टाकते.
नाही आहे तसंच घ्यायचं बरं तुला. जाऊ दे, नको लावू. जाऊ दे, बल्ब काय मोठा आहे, जाऊ दे. चालव ना मग तिकडे जाऊ.
चिकन असं आपलं इतकं छान शिजलेलं आहे मस्त. वा काय दिसती भाजी, एक नंबर. भाजी आपली छान अशी झाली आता चिकनची. आता भाजी का उतरून घेतेय आणि इथं भाकरी करणार आहोत, तर तवा ठेवू.
बर, आता आपल्या गॅसवर भाकरी झालेली आहे. आता आपण गॅसवरच्या भाकरी करून झाल्या तरी आपण आता चुलीवर भाकरी करत आहोत. आपली चूल रिकामी नसल्यामुळं आपण गॅसवर भाकरी केल्या. आता आपली चूल रिकामी झाली आहे, भाजी झाली शिजून, आता आपण भाकरी करत आहोत.
एक भाकर तव्यावर होत आहे आणि एक भाकर खाली आपण आहारावर करत आहोत.
आहाराबरोबर.
आणि आपली चुलीवरची भाकरी तयार झाली.
छान.
छान असा पापडा आलेला आहे भाकरीला.
गॅसच्या आणि याच्यावर खूप फरक पडतो ना भाकरचा. हे बघ ना,
गावरान अशी मस्त भाकर चुलीवरची छान झालेली आहे. खूप दिवसातून अशी भाकरी आपण खात आहोत आणि पाहते आहोत.
वाव. चला, अशा प्रकारे आता आपण भाकरी अजून बनवणार आहोत थोड्या, मग नंतर आपण जेवणाचा स्वाद घेणार आहोत.
कांदा कोशिंबीर सलाड रेडी आता या ठिकाणी आपलं. आता आपण जेवणाचं नियोजन करू लवकरच. भाकरी होत आल्या, स्वयंपाक पण रेडी आहे, बसू जेवायला लवकरच.
लवकरच बसू आता जेवायला. सगळा स्वयंपाक आमचा असा फायनल झाला आहे, पण आमच्या कॅराव्हॅनच्या निमित्ताने आम्ही सगळे एकत्र झालेलो आहे. आमचे दाजी, मोठ्या दोघी बहिणी, मुलं त्यांचे.
भाचा आमचा एकच भाचा आहे हा.
हा, मग तेच म्हणलं.
भाऊ भाऊजाई.
भाऊ भाऊजाई, दोन भाचे.
वहिनी म्हण ना माझी.
हा, दोन भाचे.
हा, इकडे माझे काका इथं शेजारीच राहता.
शेजारी काका असता आमचे.
जेवण नाही येणार ना?
बरं शांत. व्हेज वाले जेवण करताय आता
पाय बरं, कोण नेटवर पाऊस जास्त आहे काय?
आणि पाऊस पण चालू झालाय,
त्यामुळे आमची गडबड झाली थोडी.
त्यामुळे एक आनंद झालाय बस.
थोडीशी गडबड झाली. काहींचे चेहरे दिसताय, काहींचे नाही दिसत आहे.
आता आपलं चुलीवरचं चिकन आणि गावरान पद्धतीचं आपण बनवलेलं आहे, तर आता आपण त्याचा स्वाद घेत आहोत. तर आता आपण जेवण करूया. या जेवायला मंडळी. व्हेजवाल्यांनी आधी जेवण करून घेतलं आणि नॉनव्हेजवाले नंतर जेवत आहेत.
आता नॉनव्हेज वाले
तर बाकीच्यांनी तिकडे जेवले, आता आपण चारी पाचशे जण जेवतोय.
या जेवायला.
आता आपलं जेवण वगैरे सर्व झालं. आता आपण झोपेची तयारी करत आहोत. आता आपला बेड सेटअप पण आपण पूर्ण लावून झालेला आहे. आता आपण झोपायची तयारी करत आहोत. असा आपल्या इकडे पक्ष्यांचा चिलबिलाट चालू आहे, तुम्हाला ऐकायला येतच असेल. मित्रांनो, आजच्या आपण कॅम्पिंगची आता गुड नाईट करायची वेळ आलेली आहे. शुभरात्री करूया. आता आपला आजचा दिवस तर पूर्ण झालेला आहे, परत उद्या सकाळी तुम्हाला परत दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर आता भेटूया सकाळी.
Good night.
शुभरात्री, good night, bye, take care.
Good night.